नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चांदखेड गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी धामणे या ठिकाणी पवना नदीच्या काठावर विहिरीचे बांधकाम करून नवीन केबल टाकण्याचे काम कालच पूर्ण झाले होते. आणि धक्कादायक बाब अशी की आज सकाळी ही केबल चोरीला गेल्याचे समजले. या घटनेची माहिती समजताच मीना दत्तात्रय माळी प्रथम लोकनियुक्त सरपंच चांदखेड, दत्ताभाऊ माळी माजी पंचायत समिती सदस्य, मावळ जिल्हाध्यक्ष भाजपा ओबीसी मोर्चा पुणे जिल्हा ग्रामीण, प्रमोद गायकवाड विद्यमान उपसरपंच चांदखेड, सागर दिलीप गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, संभाजी जगताप ग्राम विकास अधिकारी चांदखेड तसेच ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ हे शिरगाव परंदवाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित राहून चोरी झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस स्टेशनला दिली. यावेळेस वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम मॅडम यांनी लवकरात लवकर तपास करू असे आश्वासन दिले.
चांदखेड गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या धामणे येथील पवना नदीवरून 2010 ते 2015 या वर्षामध्ये पाणी योजनेचं काम पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी पवना नदीच्या कडेला एक गुंठा जागा घेऊन विहिरीचं काम या ठिकाणी करण्यात आलं होतं. गेली 2015 सालापासून तर आजपर्यंत चांदखेड ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागत होता. विहीर आणि मोटर हे नदीच्या कडेला असल्याकारणाने पावसाळ्यामध्ये पूर आल्यानंतर संपूर्ण विहीर व स्टार्टर मोटर हे पाण्याखाली जात असल्याकारणाने सद्यस्थितीमध्ये ह्या ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की ज्या या ठिकाणावर विहिरीच्या ठिकाणावरून अंदाजे 500 मीटरवरती जी एक रूम बांधलेली आहे त्या रूमपर्यंत नवीन केबल टाकून स्टार्टर व सर्व गोष्टी त्या ठिकाणी बसवून ही कायमस्वरूपी हा विषय मिटवावा या कारणाने ग्रामपंचायतीने अंदाजे 2.75 लाख रुपये खर्च करून नवीन केबल टाकण्याचं काम 2 दिवसापूर्वी पूर्ण केलं होतं. त्यामुळे पावसाळ्यामध्ये उद्भवणारा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्यांनी त्यांचे ऊस असेल हे पेटवल्यानंतर केबल जळणे असेल किंवा नांगरटीमध्ये केबल गाडून घेतल्यानंतर त्या ठिकाणी एखादा अपघात होऊ शकतो, हे टाळण्यासाठी केलेली उपाययोजना होती. परंतु गेल्या 2 दिवसामध्ये केबल बसवल्यानंतर चोरट्यांनी ही संपूर्ण केबल काढून घेऊन गेले. त्यामुळे चांदखेड ग्रामस्थांना पुन्हा एकदा पिण्याच्या पाण्यासाठी त्रास सहन करावा लागणार आहे. आज या ठिकाणी चांदखेड ग्रामपंचायतीच्या सरपंच सोमिना माळी, उपसरपंच प्रमोद गायकवाड, ग्रामविकास अधिकारी संभाजी जगताप, ग्रामपंचायत सदस्य सागर गायकवाड, त्याचबरोबर काम करणारे कर्मचारी या ठिकाणी शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनला येऊन आज या संपूर्ण चोरीची चौकशी व्हावी, चोरांना पकडावे व ग्रामपंचायतीची चोरून नेलेली केबल पुन्हा एकदा या ठिकाणी हस्तगत कशी करता येईल या संदर्भामध्ये या शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम मॅडम यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली आणि त्या दृष्टीने पुढील कारवाई करण्याचं आश्वासन या ठिकाणी तेजस्विनी मॅडम यांनी सगळ्यांना दिलेलं आहे.
नमस्कार, मी मीना दत्तात्रय माळी, प्रथम लोकनियुक्त सरपंच चांदखेड. आज आम्ही शिरगाव पोलीस स्टेशन येथे आले आहे. माझ्याबरोबर उपसरपंच प्रमोद गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सागर गायकवाड, तसेच भाऊसाहेब आमचे जगताप भाऊसाहेब आणि कर्मचारी आणि ज्यांनी आमच्या पाईपलाईनचं, म्हणजे ज्या विहिरीवर आम्ही पाईपलाईनचं काम केले गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी, आमची धामणे इथे विहीर आहे आणि 2 ते 3 दिवसापूर्वी आमचं तिथे पाईपलाईनचं काम चालू होतं. वायर टाकल्या होत्या आम्ही. 2.75 लाखाचं जवळजवळ हे पूर्ण काम होतं आणि कालच ते काम आम्हाला जॉईन करायचं होतं. सगळं व्यवस्था सगळी झाली होती आणि आज सकाळी आम्हाला कळतंय की ती पूर्ण वायर जी 500 मीटरच्या आसपास वायर आहे ती चोरीला गेलेली आहे. तर त्याची आम्ही कंप्लेंट करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही उपस्थित आहोत आज.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.